जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून रखडलेले ठिबक सिंचनचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. कृषी विभागाने वारंवार केलेल्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने या अनुदानासाठी 123 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. या दरम्यान केंद्र सरकारने शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची बचत व्हावी, शेतकऱ्यांनी सिंचनाचा जास्तीत जास्त वापर करावा यासाठी ठिबक सिंचन अनुदान योजना राबवण्याचे देखील ठरवले होते. ही योजना राबवली गेल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी या योजनेच्या लाभातून ठिबक सिंचन शेतात बसवले. पण या अनुदानाचे पैसे वेळेत न मिळाल्याने विक्रेते आणि डीलर यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने आता या अनुदानासाठी निधी उपलब्ध करून दिला असून 2021-22मध्ये ठिबक सिंचन घेतलेल्या शेतकऱ्यांना 62 कोटी रुपये, 2022-23मध्ये ठिबक सिंचन घेतलेल्या शेतकऱ्यांना 30 कोटी रुपये आणि 2023-24मध्ये ठिबक सिंचन घेतलेल्या शेतकऱ्यांना या अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. सर्वाधिक रक्कम ही जळगाव जिल्ह्यासाठी जाणार असून येथील शेतकऱ्यांना 31 कोटींचे अनुदान मिळणार आहे. राज्य सरकारने 123 कोटींचा निधी मंजूर केला असला तरी हा निधी केंद्र शासनाच्या योजनांकरता पूरक निधी म्हणून वापरला जाणार असल्याची माहिती आहे. यामुळे ठिबकचे बऱ्याच दिवसांपासूनचे रखडलेले अनुदान आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.